रामकृष्ण हरी. काल एका जणाचा दारू पिण्यामुळं मृत्यू झाला. सदर व्यक्तीच्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेला गेलो होतो त्यावेळेला बऱ्याच लोकांनी आम्हाला बरेच प्रश्न विचारले. वय वर्ष तीस हे मरण्याचं वय असतं का? लिव्हर खराब होऊन माणूस मरतो का? आमच्यासमोर एक आजोबा बसले होते. बघा, हे अठ्ठ्याहत्तर ऐंशी वर्षाचं वय असेल. हे आजोबा नित्य नियमाने दारू पितात तरी ठणठणीत आहेत. प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते. त्यांचं शरीर चांगलं असेल, त्यांचा आहार चांगला असेल म्हणून त्यांना दारूचा विशेष असा त्रास झाला नसेल. वय वर्ष बत्तीसमध्ये हा पाण्याच्या ऐवजी दारूच भरपूर पिला असेल, खानपान कमी झाला असेल, कदाचित त्यामुळंच लिव्हर खराब होऊन याचा मृत्यू झाला असावा. दारू पिल्यामुळं आपल्या घराची वाट लागते, आपलं आर्थिक स्तर खालावतो, कौटुंबिक स्तर खालावतो, घराघरात वाद होतात, भांडणं होतात. हे दारू पिणाऱ्या व्यक्तीला सुद्धा माहिती असतं, परंतु दारूचा अंमल हा त्याच्यावरती बऱ्याच वेळेला झालेला असतो. दारू पिणाऱ्या लोकांसाठी दारू सोडण्यासाठी काय उपाय आहेत का, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ मात्र अवश्य सर्व लोकांनी शेअर करावा अशी विनंती करून व्हिडिओला सुरुवात करतो. दारू सोडायची असेल तर अशा व्यक्तींनी चांगल्या माणसाची संगत धरावी. आपले जे काही मित्रपरिवार आहेत, जे काही दारू पिणारी मंडळी आहेत, त्यांचा सहवास टाळावा, ही पहिली पायरी आहे. दुसरी पायरी अशी आहे की आपल्या मनाची तयारी करायची की दारू पिल्यामुळं माझ्या शरीरावरती संकट येणार आहे, आपल्या कुटुंबावरती संकट येणार आहे, त्यामुळे दारू ही आपण सोडली पाहिजे अशी मनोमन धारणा, मनोमन त्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. तसा प्रयत्न आपल्या घरातील सदस्यांनी केला गेला पाहिजे. नंबर तीन, अशा लोकांना सात्विक असा आहार दिला गेला पाहिजे. जर तुम्ही चिकन, मटन, अंडी तळलेलं असं जर देताय तर त्यांना दारू पिण्याची इच्छा होऊन जाईल. सात्विक दुधाचे पदार्थ, तुपाचे पदार्थ जर तुम्ही त्यांना देताय तर त्यांना दारू पिण्याची इच्छा ही कमी होऊन जाईल. नंबर चार, अशा लोकांनी आहारामध्ये ज्वारीची भाकरी, अशा लोकांनी आहारामध्ये ज्वारीची भाकरी आणि फळभाजी असा आहारामध्ये सेवन केला गेला पाहिजे. तुम्हाला दारू पिण्याची इच्छा होऊ नये, दारूची तलब सुटावी म्हणून एक तुम्हाला एक प्रयोग या ठिकाणी सांगतोय. मनुका घ्या, काळ्या मनुका घ्यायच्या पंचवीस ते तीस, एक कप गरम पाण्यात टाकायच्या, कोळायच्या, गाळायच्या, सकाळ संध्याकाळ प्यायला देताय. दारू पिण्याची इच्छा या साध्या सोप्या प्रयोगानं कमी होऊन जाते. हा सिंपल उपाय, साधा उपाय सर्व लोकांनी अवश्य करावा. बाजारामध्ये द्राक्षासव, द्राक्षारिष्ट, आसवारिष्ट नावाचे प्रकार मिळत असतात. हे आसवारिष्ट प्रकार तुम्ही तारतम्याने आपल्या वैद्याच्या सल्ल्याने जर देताय तरी सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा अल्कोहोल असतं, परंतु हे अल्कोहोल आपल्या शरीरासाठी घातक नसतं, त्याचा त्रास होत नसतो. आसवारिष्ट, द्राक्षासव म्हणा, द्राक्षारिष्ट म्हणा किंवा पंचकोलासव, अश्वगंधारिष्ट अशी औषधं आपण आपल्या वैद्याच्या सल्ल्याने मात्र अवश्य द्यावीत.
अशा लोकांना आंबट रस जर तुम्ही देताय, आंबट रस आणि दारू याचं वाकडं असतं बघा. लिंबाचा रस पिल्यानंतर त्यात पाणी न घालता सोसवल तेवढं प्यायचं, तुम्हाला दारू पिण्याची इच्छा होणार नाही. प्रयोग सतत करायचा नाही, कधीतरी करायचा. ज्यावेळेला दारू पिण्याची उत्कट इच्छा होते त्यावेळेला लिंबाचा रस साधारण जमल तेवढा पाव चमचा, एक चमचा, पाव कप, जमल तेवढा सोसवल तेवढा घ्यायचा. दारू पिण्याची इच्छा या साध्या सोप्या उपायानं कमी होऊन जाते. दारू पिणाऱ्या लोकांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की दारू पिऊन कोणाचंही चांगलं झालेलं नाही, कोणाचंही भलं झालं नाही. तर दारू ही आपल्या शरीरासाठी घातक असते. दारू पिल्यामुळं आपले लिव्हर खराब होऊन, आपले सगळे अवयव खराब होऊन आपले बऱ्याचशा समस्या समस्या आपण स्वतःहून ओढून घेतो. तर या समस्या जर टाळायच्या असेल तर दारू पिणं टाळलं पाहिजे. हा व्हिडिओ दारू पिणाऱ्या व्यक्तीपर्यंत अवश्य पा पाठवावा अशी विनंती करून मी या ठिकाणी रजा घेतो. रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.